मित्रो नमस्कार. तुम्ही पाहताय aakar D G nine आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. आज माझ्यासोबत पियुष पाटील हा आमचा आकार परिवाराचा एक सदस्य, एक कॉलेज तरुण आहे, शेवटच्या वर्षात शिकतोय आणि जर्नलिझमची आवड आहे. वेगवेगळ्या वृत्तपत्रांमध्ये तो बातमीदारीही करत असतो. कॉलेज रिपोर्टरसारख्या सदरांमधून त्याचं लिखाण प्रसिद्ध झालेलं आहे. असा हा पियुष पाटील आमच्यासोबत आमच्या नाशिकच्या आदिवासी पाड्यावरती येणं, तिथे आमच्यासोबत काम करणं, या सगळ्यात आमच्यासोबत असायचाच. आज त्याच्या मनात असं आलं की सर मला तुमची मुलाखत घ्यायची. काल त्याचा मला फोन आला. म्हटलं कशा संदर्भात? तर धर्मवीर दोन पार्ट दोन जो आला आहे धर्मवीरचा, त्यावर मला काही प्रश्न पडलेत आणि त्या संदर्भात त्या प्रश्नांचं निराकरण करण्यासाठी मला तुमच्याशी बोलायचं आहे आणि ती आपण मुलाखत टाईपचं आपण काही करू शकतो का? तर म्हटलं करू शकतो. आज या स्टुडिओमध्ये मी बऱ्याचदा अनेकांच्या मुलाखती घेतल्या आहेत, यापुढेही घेणार आहे, पण aakar D G नाईनचा संपादक म्हणून माझी मुलाखत घ्यायला आज आकार परिवारातलाच एक आमचा सहकारी पियुष पाटील इथे आहे. तर पुढची सूत्र जी आहेत ती मी पियुष पाटीलकडे सोपवतो. पियुष, आकार डी जी नाईनवर तुझं स्वागत आणि तुझ्या मनातले जे काही प्रश्न आहेत ते तू बिनधास्त विचार.
अ, नक्कीच सर. खरं तर आनंद होतो की आज तुमच्याशी आपल्या अनौपचारिक गप्पा होत असतात, पण आकारसाठी ऑफिशियली आज तुमची मुलाखत घेणं आणि तेही धर्मवीर दोन. खरं तर अ, ज्यावेळी चित्रपट बघून आलो त्यावेळी घरी आल्यानंतर पहिला फोन सरांना केला, कारण चित्रपटाविषयी बोलण्यासाठी की सिने अभ्यासक म्हणून, पत्रकार म्हणून, राजकीय विश्लेषक म्हणून, निवडणूक रणनीतिकार म्हणून जर कुठला व्यक्ती अगदी जवळचा वाटला असेल तर ते म्हणजे सर. आणि अनेक प्रश्न होते, म्हणजे चित्रपट अ, शुक्रवारी, गेल्या शुक्रवारी रिलीज झाल्यानंतर अनेक पत्रकारांनी त्याच्यावरती अ, प्रतिक्रिया दिल्या, त्यांचे पॉडकास्ट झाले, मुलाखती झाल्या आणि त्यात मला असं जाणवलं की अरे सर, काही पत्रकार असे होते की ज्यांनी चित्रपट बघितलाच नव्हता, पण त्याच्या आधीच ते त्यावरती व्यक्त होते. म्हणजे एक सिने अभ्यासक म्हणून एक कला क्षेत्रात इतक्या वर्षांचा वावर आहे तुमचा, असं कधी होतं का? म्हणजे चित्रपट बघितल्याच्या आधीच आपण त्यावरती ठोकताळे करू शकतो का? म्हणजे काय हे तंत्र कसं आहे?
पत्रकारांचं असं असतं ना, ते जे न देखे रवी ते देखे कवी म्हणतात, पण या कवी कॅटेगरीमध्ये पत्रकारही येतात.
हां,
तर त्यांनी न पाहताही त्यांना बरंच काही बोलण्याची सिद्धी प्राप्त झालेली असते.
बरोबर.
त्यातल्या त्यात राजकीय विश्लेषक किंवा राजकीय पत्रकार जर असतील तर धर्मवीर दोनला त्यांनी एक कलाकृती किंवा एक मराठी सिनेमा या परिप्रेक्ष्यातून न बघता थेट त्याला काही वेगळी परिमाणं लावली होती आणि ती परिमाणं होती एक प्रोपोगंडा सिनेमा.
हं.
एकनाथ शिंदेंनी येत्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून एक प्रचारपट ज्याला म्हणू शकतो तो प्रचारपट आणला आहे आणि त्याच्यावर जर बोलायचं तर मग तो सिनेमा पाहायला कशाला हवा?
बरोबर.
आपल्याला विरोधच करायचा आहे ना.
<chuckles> हो, बरोबर.
मग विरोध करायचा असेल तर मग काय विरोधातच बोलायचं. त्या अनुषंगाने काही मंडळी बोलत होती. मी सुद्धा शुक्रवारी ज्या वृत्तवाहिनीवरती मी होतो तिथे प्रश्न वेगळे होते.
एका वृत्तवाहिनीला तुम्ही बरोबर. खरंय.
सिनेमा पाहण्याची गरज आहे असं तेव्हा गरजेचं नव्हतं, कारण विषय वेगळा होता.
बरोबर.
तिथे त्यांनी विलास बर्डेने आमच्या मित्राने जे प्रश्न उपस्थित केले होते त्याची उत्तरं वेगळी होती. पण जर तुम्ही एखाद्या सिनेमाचं परीक्षण करताय किंवा सिनेमाबद्दल तुम्ही बोलताय की हा सिनेमा प्रोपोगंडा आहे किंवा हा सिनेमा काहीतरी ठरवून केला गेला आहे, तर तुम्ही तो आधी बघणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्यातून जर तुम्हाला त्यात काही आढळलं तर मग तुम्ही त्यावर जरूर व्यक्त व्हा. पण आपल्याकडे राजकारण हे नेहमीच कलेच्या पलीकडे गेलेलं आहे, त्यामुळे ते नेहमी त्याच्यावर ते हावी होत असतं ते.
बरोबर, बरोबर. नाही, मग हाच प्रश्न पडला की संजय राऊतांना चित्रपट रिलीज झाल्याच्या आधीच ते म्हणाले की अरे ही तुलना होते म्हणून.
हं.
म्हणजे सकाळीच त्यांची कॉन्फरन्स झाली आणि ते म्हणाले की अरे ananddighe कोण, ते ठाण्याचे शिवसेना प्रमुख होते, हे बाळासाहेबांशी तुलना झाली.
हो.
म्हणजे एक झाला त्यावेळी त्यांना ते हे ना असं काही प्रश्न पडले नाही. त्यात तर त्यांनी म्हटलंय की ते गुरु मानलेलं आहे, अ, गुरुपौर्णिमेच्या दिवशी ananddighe जातात, बाळासाहेबांचे चरण स्पर्श करतात, ह्या सगळ्या गोष्टी दाखवल्या आहेत आणि बाळासाहेबच हे आनंद दिघेंचे गुरु आहेत. तर यात तुलनेचा प्रश्न कुठे आला होता म्हणजे?
तुलना मुळात नाहीच ना होऊ शकत, कारण बाळासाहेब हे लार्जर दॅन लाईफ इमेज आहे बाळासाहेबांची.
बरोबर.
बाळासाहेबांची तुलना या जन्मात तरी कोणाशी करणं शक्य नाही शिवसैनिकांच्या दृष्टीने. त्या माणसाने शिवसेना नावाची एक संघटना उभारली सहासष्ट साली.
बरोबर.
ती निव्वळ त्यांना एक राजकीय पक्ष काढायचा होता, मुख्यमंत्री बनायचं होतं, राजकीय लाभ उचलायचे होते, स्वतःचंच काहीतरी भलं करून उखळ पांढरं करून घ्यायचं होतं, असं काही नव्हतं.
हं.
बाळासाहेब बाळासाहेब होते, त्यांना एका ध्येयानं प्रेरित केलं होतं की मराठी माणूस त्यावेळेला मुंबई महाराष्ट्रात नाडला जात होता. म्हणजे दाक्षिणात्यांची जी जबरदस्ती जोर जुलूम जो चालू होता तो काही काही म्हटलं तरी ते दाक्षिणात्य जे होते मुंबईतले ते सगळ्याच सरकारी निमसरकारी बँका किंवा इतर जे मोठ्या मोठ्या आस्थापना आहेत तिथे मोठ्या पदांवर होते. त्याला कारणीभूत होतं त्यांचं शिक्षण. त्याच्यासोबत असं होतं की मराठी माणूस काय शिकलेला नव्हता अशातलाही भाग नव्हता. पण त्या शिक्षणासोबत असं होतं की ती जी एक इकोसिस्टीम तयार झाली होती, नोकऱ्या मराठी माणसापर्यंत पोचतच नव्हत्या.
हं, हं.
म्हणजे एखाद्या मराठी तरुणाला, पदवीधर तरुणाला मला कुठे ॲप्लाय कसं करायचं आहे कुठल्या नोकरीसाठी हेच कळत नव्हतं.
बरोबर.
आणि हा जो मोठा त्यातला जो ड्रॉबॅक होता तो हेरून ह्या मंडळींनी, दाक्षिणात्य मंडळींनी, काही उत्तर भारतीयांनी हेतुपुरस्सर मराठी माणसाला डावलण्याचे उद्योग केले. म्हणजे ज्या ज्या सेक्टरमध्ये बॉसेस दाक्षिणात्य होते, अय्यर, अय्यंगार असे सगळे, त्यांनी दक्षिणेतल्या वृत्तपत्रात जाहिराती दिल्या.
बरोबर.
मराठी वृत्तपत्रात जाहिराती यायच्या नाहीत तेव्हा वॅकन्सीच्या. आणि हेच कारण होतं, आपल्या माणसांना कळायचंच नाही, आपल्या पोरांना कळायचंच नाही की कुठे नोकऱ्या आहेत. आणि त्यामुळे मराठी तरुण हा बेकार होत चालला होता. म्हणजे शिक्षण असूनही बेरोजगारी वाढली होती. त्यामुळे गुन्हेगारी, बकाली हे सगळं बघून बाळासाहेबांनी त्याचं मर्म जाणलं की नेमकं काय चाललंय. जर सरकारला किंवा प्रशासनाला जागं करायचं असेल तर त्यांच्या कानफटात जाऊन आवाज काढला पाहिजे आणि तो आवाज काढण्यासाठी तशी एक जहाल संघटना पाहिजे जिचं नावच छत्रपती शिवाजी महाराजांच्यानी त्यातला एक जो अंश घेऊन निर्माण झालेला आहे, म्हणजे शिवसेना.
बरोबर.
ही शिवाजी महाराजांची सेना आहे, ती शिवसेना. आणि त्या संघटनेने जे काही केलं सुरुवातीला, मराठी माणूस ते उपकार कधीच विसरू शकत नाही.
बरोबर.
जे बाळासाहेबांचे असतील, प्रबोधनकारांचे असतील, शिवसेना नावाच्या ह्या पंचाक्षरी मंत्राचे असतील, आणि पुढे जे काही झालं तो इतिहास आहे. पण ज्या पद्धतीनं संजय राऊतांनी जे विधान केलं तेच मुळी चुकीचं होतं की बाळासाहेब हे आज दैवता समान आहेत सगळ्यांसाठी. ananddighe काही प्रमाणात त्या इमेजपर्यंत जाऊ जाऊ शकत होते, कारण त्यांचं जे काही काम होतं ते रॉबिनहूडसारखं काम करत होते की जो गल्लठ्ठ श्रीमंत आहे त्याच्या कानपटात वाजवणं, त्याच्याकडून ज्याच्यावर अन्याय होतो त्या गरिबाला चुचकारणं.
बरोबर.
आणि सिनेमात तो सीन पाहिला असेल आपण की साखरेचा तुटवडा होता दिवाळीच्या दरम्यान, त्यावेळेला जसं त्यांनी केलं होतं.
साखरेचा तुटवडा होता.
तर ह्या सगळ्या गोष्टींमधून ananddighe नावाची व्यक्तिरेखा जी आहे ती उभी राहते. पण संजय राऊतांनी त्याचा विपर्यास केला आणि थेट तुलनाच करायला सुरुवात केली की बाळासाहेबांपेक्षा आनंद दिघेंना कोणीतरी मोठं करतंय का. तर तसं ना शिंदे साहेबांचाही हेतू असावा आणि तो इतर कुणाचाही तसा हेतू नसावा, हो होऊ शकत नाही.
हेतू नाही आणि ते होऊ शकत नाही. आणि
जे होणार नाही ते करायचं, करायला कोणी धजावणार नाही.
फक्त चित्रपट बघताना मला असं वाटलं की शिवसेनेतील इतर नेते म्हणजे आपण ते नारायण राणे असतील, शिंदे साहेब असतील, पण eknath shinde हे वेगळे ठरतात हे मात्र जाणवतं आणि ते त्यांचं कार्यच बोलून जात होतं की इतर नेते मंडळी आणि एकनाथ शिंदेंना जे असलेलं स्थान, कारण ते कुठल्याच राजकीय पदासाठी त्यांची इच्छा नव्हती किंवा महत्वाकांक्षा नव्हती, जे काही होतं ते जनतेसाठी होतं, आनंद आश्रम आणि वगैरे, तर त्यामुळे हे असं वाटत असावं का?
दिघे साहेबांबद्दल,
हां, दिघे साहेबांबद्दल.
दिघे साहेबांचा स्वभावच तसा होता मुळात. म्हणजे मी त्यांच्या सहवासात ज्या वेळेला गेलो त्यावेळेला माझं वय एवढं नव्हतं की मी त्यांना ओळखू शकेन किंवा त्यांना जाणू शकेन. पण नंतरच्या काळात जेव्हा मी त्यांना आठवत गेलो त्या पद्धतीचे ananddighe ज्यांना मी नवरात्रीत नेहमी बघायचो, म्हणजे मी माझ्या आयुष्यातल्या अगदी वय वर्ष नऊ, दहा, अकरा या ह्या वयात मी त्यांना भेटलेलो आहे वडिलांसोबत.
हां हां.
माझे माझे वडील गिरगावातले शाखा प्रमुख होते.
तर त्यांच्यासोबत तिथे जाणं टेंभी नाक्याला, नवरात्रीतले नऊ दिवस उपवास करणारा माणूस आणि नवव्या दिवशी न नववीच्या अष्टमीच्या त्या होम जो असतो त्यावेळेलाही त्यांच्या डोळ्यात ती चमक, ती वेगळी एक झ जी ज्याला आपण हे म्हणतो ना, एक प्रकारचा अंगार वगैरे जो असतो तो त्यावेळेला मला कळत नव्हता, कारण मी लहान होतो खूप.
बरोबर.
मग मला वडील सांगायचे की तू पाहिलंस का, तुला काय जाणवलं का? त्या गोष्टी नंतर आठवत गेल्या, जेव्हा आपल्याला समज येते की आनंद दिघेंबद्दल नंतर वाचणं किंवा काही गोष्टींचा जे उजळणी होत गेली तेव्हा मला त्या गोष्टी आठवायला लागल्या.
बरोबर.
अशी ती एक सिद्ध पुरुष आणि अध्यात्माला जवळ केलेली व्यक्ती होती. तर त्या व्यक्तीचं कसं होतं की त्यांना या सगळ्या मोहपाशापासून ते फार लांब गेलेले होते. त्यांना नेतेपद, निवडणुकांचं राजकारण, त्यात काहीतरी बनणं, नगरसेवक, आमदार, खासदार किंवा मुख्यमंत्री वगैरे, ह्याच्या पलीकडे गेलेला माणूस होता ananddighe. त्यामुळे त्यांची जी तुलना चालली आहे किंवा त्यांच्याबद्दल जे काही चाललं आहे, जे आता बोललं जातं की ते इटसेल्फ नेता होते, मग कशाला त्यांना बाळासाहेब नेता बनवतील, तर तो एक वेगळा विषय आहे.
बरोबर.
त्याच्यावरती बोलायला गेलं तर खूप म्हणजे संघटनेतल्या सगळ्या गोष्टी बाहेर येतील, त्याबद्दल न बोललेलं बरं.
संघटनेतलं ते अंतर्गतल्या अंतर्गत. बरोबर.
आपण सिनेमाबद्दलच बोलू सध्या.
सिनेमाविषयीच आपण बोलणार आहोत सर, पण आता तुम्ही म्हणालात की वडील शिवसैनिक होते. तुम्ही एका मुलाखतीत म्हणाला होतात की तुम्ही स्वतःहून गेलात ते म्हणजे शिवसेनेच्या शाखेत आणि तुम्हाला जावंसं वाटलं ते म्हणजे संघाच्या शाखेत.
हम्म.
तर चित्रपटाच्या अनुषंगाने असे प्रश्न येत होते की अरे संघाचं आणि भाजपचं हिंदुत्व वेगळं आणि दिघे साहेबांचं वेगळं, आणि हा वाद चित्रपटात दिसतच नाहीये, पण हा कुठलीतरी नवीन टूम काढून काहीतरी केलं जाते.
हम्म.
तर काय म्हणजे लोकांना
तो क्रिएट केलेला वाद आहे. भाजपचं हिंदुत्व, संघाचं हिंदुत्व, शिवसेनेचं हिंदुत्व, त्यात नंतर मग परत फाटे फोडून दिघे साहेबांचं हिंदुत्व, बाळासाहेबांचं हिंदुत्व, असं त्याला पोटशाखा निर्माण केल्यासारखं आहे सगळं.
हां
पण हिंदुत्व हे हिंदुत्व आहे. जो हिंदू आहे त्याला समजलंय की हिंदुत्व काय आहे, त्यालाच ते माहिती आहे हिंदुत्व म्हणजे काय असतं. फक्त घराच्या दरवाजावरती पट्टी गर्व से कहो हम हिंदू लावली म्हणून तो तो हिंदू नाही झाला. आणि हे दिघे साहेबांनी वेळोवेळी सिद्ध केलेलं आहे की हिंदुत्व कशात आहे. कट्टर हिंदुत्व जे आहे ते ठाण्यातूनच पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. खूप प्रसंग आहेत असे. एकोणनव्वदला पार्ल्यात विलेपार्ल्याची पोटनिवडणूक झाली. शिवसेनेनं राजकीयदृष्ट्या हिंदुत्व स्वीकारलं अधिकृतरित्या आणि त्यानंतर मग भाजपसोबतची युती. भाजप त्याआधी ज्या पद्धतीनं उत्तरेत म्हणजे दिल्लीपासून तो सगळा जो आपला काऊ बेल्ट ज्याला म्हणतो, यू पी, मध्य प्रदेश, बिहार या सगळ्या पट्ट्यामध्ये ज्या पद्धतीनं संघ आणि भारतीय जनता पक्ष एक प्रकारचा सॉफ्ट हिंदुत्वाचा जो पुरस्कार करत होते, म्हणजे आता ज्या पद्धतीनं आक्रमक झालेलं, म्हणजे योगींचं हिंदुत्व बघितलं तर हे योगी ज्या पद्धतीनं त्यांची जी कार्यपद्धती आहे, त्याच्याही आधी मोदींनी ज्या पद्धतीनं हा एक हिंदुत्वाचा रेटा लावला होता, हे हिंदुत्व भाजपचं नव्हतं.
हां हां बिहार ते बरोबर.
भाजप लिटरली सॉफ्ट हिंदुत्वावर चालला होता.
सॉफ्ट हिंदुत्व.
म्हणजे अगदी अटल बिहारी वाजपेयी असतील किंवा लालकृष्ण अडवाणी असतील. लालकृष्ण अडवाणी आक्रमक चेहरा भाजपचा म्हणून ओळखले जातात, पण तरीही त्यांना कुठेतरी मर्यादा होतात, म्हणजे एकंदर सगळ्या राजकारणाच्याकडे बघताना.
बरोबर.
बाळासाहेबांनी त्या मर्यादा सगळ्या पार करून टाकल्या होत्या.
म्हणजे जिथे संघाचं एक अ, शिस्तीच्या चौकटीत आहेत आणि त्याच्या बियॉन्ड the line Shiv Sena.
हां, संघाच्या संघाच्या जर आपण मी स्वतः बिंग स्व संघ स्वयंसेवक सांगू शकतो की संघाच्या शाखेत कधीच हिंदुत्व हिंदुत्व असा मारा त्या स्वयंसेवकावर केला जात नाही.
हे बरोबर.
तिथं तुम्हाला डिसिप्लिन शिकवलं जातं, व्यवस्थापन शिकवलं जातं, बौद्धिक घेतलं जातं आणि त्या सगळ्या माध्यमातून जर पुढे काय असेल, सर्वोपरी काय असेल तर ही भारतमाता आहे.
हो. खरं आहे.
आणि भारतमातेच्या चरणी ज्याला लीन व्हायचं आहे, ते भारतमातेसाठी आपला देह अर्पण करायचा आहे, तो संघ स्वयंसेवक असतो. अर्थात आमच्यासोबत अनेक बिगर हिंदूही स्वयंसेवक होते आमच्यासोबत. म्हणजे मी खेतवाडीच्या शाखेत जेव्हा जायचो त्यावेळेला माझ्या मला आठवतं की दोन मुसलमान विद्यार्थी होते आमच्या शाळेतले. मी खेतवाडी म्युन्सिपाल्टी शाळेत शिकायचो मी, तर आमच्या मागच्या पुढच्या वर्गातले दोन मुस्लिम मुलंही आमच्या शाखेत यायचे.
हं, हं. शाखेत यायचं.
तिथे नमस्ते सदा वत्सले म्हणताना त्यांना कधी काही खटकत नव्हतं, त्यांना कळतही नव्हतं ते नेमकं काय बोलतायत.
बरोबर. काय बोलतात?
त्यांचं सोडा आम्हालाही कुठे कळत होतं, ते वयही नव्हतं कळण्याचं. पण जसं जसं तुम्हाला तुमचं बौद्धिक घेतलं जातं, तुम्हाला प्रगल्भता येते तुमच्यामध्ये आणि त्यानंतर मग तुम्हाला कळू लागतं की हे नेमकं सार काय आहे जगण्याचं. तुम्हाला तुमची देशभक्ती, देशप्रेम आणि भारतमाता, भारतमाता म्हणजे नेमकं काय आहे, या सगळ्या गोष्टींची जेव्हा जाण येते तेव्हा श्रेष्ठ काय तर ते हिंदुत्व आहे, हा हिंदू धर्म आहे, हे जेव्हा कळायला लागतं आणि त्यातून जो माणूस आचरण करायला लागतो ते हिंदुत्व असतं.
हिंदुत्व. बरोबर.
कट्टर, निमकट्टर किंवा एखादं सॉफ्ट हिंदुत्व वगैरे हे जे काय आहे ना, ह्याला आपण राजकीय परिप्रेक्ष्यातून बघू शकतो, मोजू शकतो.
बरोबर.
बाकी तुमच्या रोजच्या जगण्यामधलं हिंदुत्व जे आहे ते एक वेगळ्याच पद्धतीचं हिंदुत्व आहे. ठेस लागताना जशी आई म्हणून तोंडातून शब्द येतो ना, जेव्हा अडचणीत सापडतो तेव्हा तुम्ही तुमच्या आराध्य देवतेला पहिली हाक मारता, ते हिंदुत्व आहे.
बरोबर. खरं आहे. हां, म्हणजे प्रत्येक पक्षाचे विचारधारा एक असते, पण ती भूमिका मांडण्याचं पद्धत वेगवेगळी असते. तर मग आपण म्हणतो की शिवसेना बाळासाहेब होते जे आक्रमकपणे मांडायचे, तसंच भाजपने मांडायला हवं असं काही नाही. त्यांची वेगळी पक्ष शिस्त आहे म्हणून ते असं असेल, तर त्यात काही वादच नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे यांचं हिंदुत्व वेगळं आणि त्यांचं हिंदुत्व वेगळं. सर, चित्रपटाची धर्मवीरविषयी म्हणजे भाग दोन विषयी पालघर साधू हत्याकांड होतं आणि eknath shinde झोपेतून डचकतात आणि त्यांना साक्षात दिघे साहेबांचा साक्षात्कार होतो, इथून ती सुरुवात होते. पालघर हत्याकांड त्यावेळी uddhav thackeray आघाडी मुख्यमंत्री होते, आघाडीत सत्ता होती.
मुख्यमंत्री
शिवसेनेचा मुख्यमंत्री असताना असं काहीसं होणं आणि त्यावेळी दिघे साहेबांना काय वेदना झाल्या असतील, तर ते थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केला, तर त्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, हे मी सांगतो ना की हा जो सिनेमा आहे त्यातलं तथ्य किती आणि दिग्दर्शकाने घेतलेली सिनेमॅटिक लिबर्टी किती, हा जर कोणी विषय मांडला कधी, म्हणजे याच्यावर ह्या दोन निकषांवर जर आपण बोलायला लागलो तर मी सांगेन की हा सिनेमा पूर्णपणे सिनेमॅटिक लिबर्टीवर आधारित आहे.
हां, हां. बरोबर.
आणि ज्या गोष्टी प्रकर्षाने मांडायच्या होत्या त्याला काही प्रसंगाची जोड देऊन निश्चितच ते मांडले गेलेले आहेत. म्हणजे साधूंचं हत्याकांड पालघरमधल्या, ते जेव्हा झालं तेव्हा कोविडचा काळ होता, आपण सगळे आपल्या घरात अडकून पडलेलो होतो.
अडकून पडलो.
मला वाटतं अगदीच काही परवानग्या वगैरे मिळवून आपण इकडे तिकडे प्रवास करू शकत होतो, त्यातलाच तो प्रकार होता. म्हणजे ते साधूही परवानगी घेऊन निघाले होते.
हो.
ते जेव्हा कळलं ना दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात छापून आलं, काही पोर्टल्सवर बातमी आली, तेव्हा एक हिंदू म्हणून जे दुःख मला झालं होतं ना, ते दुःख निश्चितच एकनाथ शिंदेंनाही झालं असेल. कारण त्यांनी दिघे साहेबांबरोबर त्यांचा वावर होता, ते दिघे साहेबांचे शिष्य आहेत.
अगदी खरं आहे.
दिघे साहेबांचा जो हिंदू आणि हिंदुत्व या गोष्टींकडे पाहण्याचा दृष्टिकोन होता, त्यातून ते घडत गेलेले आहेत. म्हणजे एक व्यक्ती आहेत, आज ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, पण त्यावेळेला जे मुख्यमंत्री होते uddhav thackeray, ते शिवसेनेचे मुख्यमंत्री कमी आणि महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री जास्त होते.
बरोबर.
त्यांच्यावर महाविकास आघाडीचा जो आघाडी धर्म होता तो धर्म निभावण्याच्या फार त्या सगळ्या आपण काय म्हणतो त्याला, तो दबाव होता, त्या सगळ्या गोष्टींचं त्यांच्यावर ब एक प्रकारचं बर्डन होतं.
दबावाखाली ते.
आणि मग त्यातून त्यांचं मुख्यमंत्रीपद हे कधी बहरलंच नाही, खुललंच नाही. ते बंदिस्त होत इतकं गेलं की ते शेवटी मातोश्री बाहेर पडणंही बंद झाले.
खरं आहे.
ते मातोश्रीवर बसून त्यांनी मग ज्या गोष्टी करायच्या त्या केल्या, फेसबुक लाईव्ह वगैरे. पण दुःख होणं आणि त्या सिनेमात ज्या पद्धतीने मग ते दिघे साहेबांचं प्रकटणं वगैरे दाखवलंय, ही ही आहे कल्पना, परिकल्पना एक दिग्दर्शकाच्या, पटकथा लेखकाच्या मनात आलं की हां हो, साक्षात छत्रपती बोलतात,
दाखवलं. बरोबर. याआधी आपण बघितलंय, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, लगे रहो मुन्नाभाई साखर. हां, तर ते अशा पद्धतीने होतं आणि ते दिग्दर्शकाने एका वेगळ्या ह्याच्याने खुलवला.
तो प्रसंग खुलवलाय. त्याच्या मागचा मतितार्थ जो होता तो सांगण्याचा जो प्रयत्न झालाय तो हाच की तुमच्याकडे सत्ता असतानाही हिंदू साधूंची तिकडे हे हत्या झाली आणि ती काही पोरं पळवणारी टोळी आली आणि हे ते जे काही सांगितलं, नरेटिव्ह सेट केलं जातं, ते तसं नाही आहे.
हां.
तिकडे ज्या पद्धतीनं कम्युनिस्ट आणि डाव्यांचं प्राबल्य आहे त्या सगळ्या भागामध्ये, आणि त्यातून त्यात भगव्या कपड्यावरती जो आक्षेप त्यांनी घेतला आणि त्यांना ते चोर ठरवून आणि इतर सगळ्या गोष्टींचा मुलामा लावून त्यांना ठार मारलं गेलं.
भागामध्ये. बरोबर.
रोख जो होता तो हिंदूंवरच होता, हिंदू धर्मावर होता, हिंदुत्वावर होता.
होता.
ही साधी सोपी गोष्ट होती जी आज आपल्याला प्रकर्षाने जाणवते. इवन आता तो सिनेमातला सीन बघितल्यावर आपल्याला अधिक स्पष्टपणे कळतंय. पण त्यावेळेला हे सगळं कसं होतं की कुठल्या तरी मुलाम्याच्या आत दडलेलं हे सगळं हत्याकांड होतं.
झाकायचं होतं. बरोबर.
मारलं त्या डाव्यांनी, कन्व्हर्टेड ख्रिश्चनांनी, कुणाला तर हिंदू साधूंना.
हिंदू त्यात त्याला मॉब लिचिंग झालं किंवा अ, मुलामा लावला गेला किंवा मुलं पळवणारी टोळी आहे.
त्याला मॉब लिंचिंगचा प मुलामा लावून दिलं. मुलं पळवणारी टोळी वगैरे त्यांच्यावर आक्षेप घेतले. त्यांच्याकडे कागदपत्र होती की ते सुरतला चाल गुजरातला चालले होते आणि आईच्या अंत्यसंस्कारासाठी चालला होता त्यातला एक साधू.
हो, हो. अगदी, अगदी.
एवढं सगळं स्पष्ट असताना हे सगळं घडलं. आणि एक लक्षात येऊ शकतं आपल्या की पोलीस किती हतबल होते त्या काळात.
हो.
सत्ता महाविकास आघाडीची जरी असली, मुख्यमंत्री हिंदुत्ववादी शिवसेनेचा जरी असला तरी सत्तेच्या जे काही पाश असतात ना ते ते पोलीस दलावरती नेहमीच असतात.
शिवसेनेचे असले. असतात.
म्हणजे मी असा आक्षेप नाही घेऊ शकत, कारण दिवस रात्र ते मेहनत करून आपलं संरक्षण करतायत, पण त्यांच्यावरती शेवटी या गृहमंत्रालयाचा किंवा सरकारचा हा वचक असतो, त्यामुळे त्यांचे हात बांधलेले असतात आणि त्याचाच परिपाक तो होता पालघरचा साधू हत्याकांड.
खरं आहे, अगदी खरं आहे. सर, त्यालाच पुढे जाऊन शंभूराज देसाई त्यावेळी गृहराज्यमंत्री होते आणि अ, अ, eknath shinde ज्यावेळी गडचिरोलीचे पालकमंत्री होते त्यावेळी त्यांच्यावरती हल्ला होणार किंवा काहीतरी अशा सूचना आल्या होत्या आणि त्यांना झेड प्लस सिक्युरिटी द्यावी. तर मग सगळे मंत्रिमंडळ वेगळे बसलेले असतात आणि ते कॅरेक्टर खूप खुबीने साकारलेत, म्हणजे भरतशेठ गोगावले, संदीपान भुमरे असतील.
हो हो स सगळ्या व्यक्तिरेखा अगदी शोधून काढल्यात.
हां. तर ते त्यांनी असं म्हटलं की ते असंच गमतीत बोलतात की अरे याला मीटिंगमध्ये जाऊ तरी दिलं, म्हणजे संजय शिरसाट तो बोलतो माझा नंबरच लागला नाही, म्हणजे मी बाहेरूनच मला बाहेर केलं जायचं. तर ही काही जी संघटनेतली म्हणजे शिवसेनेतली जी परिस्थिती झाली होती आणि त्यानंतरचे बंड घडले, तर त्याच्या हा चित्रपटातून सुतोवाच करण्यात आलाय. तर ती गोष्ट कशी होती, म्हणजे ती खतखत आणि त्यानंतरच हे बंड आहे.
शिंदे साहेबांना गडचिरोलीचं पालकमंत्रीपद देणं, त्यांना तिकडे पाठवणं, आणि eknath shinde ही व्यक्ती अशी आहे की जी जबाबदारी मिळेल ती शंभर टक्के निभावणार, शंभर काय एकशे एक टक्के निभावणार, असं त्यांचं एक एकंदर व्यक्तिमत्व आहे. आणि त्यातूनच ते गडचिरोलीत किती नक्षलवाद्यांचा धोका असेल, किती थ्रेट्स असतील, तरी ते अगदी घुसून काम करत होते. आणि त्यांचं हे काम करणं आणि त्याचा त्या सगळ्या एकंदर त्यांच्या त्यांचा जो वावर होता गडचिरोलीमध्ये, जे मला वाटतं महाराष्ट्र दिनी तिथे जे जो कार्यक्रम होतो, शासकीय कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला eknath shinde उपस्थित होते आणि तेव्हाही थ्रेट होती त्यांना.
बरोबर.
आणि त्यांचे जे निकटवर्ती आहेत त्यांना ही गोष्ट चांगली माहिती आहे. पण एक गोष्ट आहे की शिंदे साहेबांनी कधी ह्या सगळ्या गोष्टींचा मीडियासमोर येऊन गवगवा केला नाही. आता एवढं सगळं विरोधातलं वातावरण वगैरे सगळं तापल्यानंतरही त्यांनी कधी असा टोकाचा जो काही त्यांच्या बाबतीतला जो दुजाभाव झाला तो कधी उघड केला नाही. मागे ते एकदा बोलले होते की गडचिरोलीत त्यांना ते ते नाही म्हणाले होते, मला वाटतं त्यांचा एक प्रवक्ता आहे राजू वाघमारे म्हणून, त्याने त्याने चॅनलवर असं ते गोप्यस्फोट केला होता की शिंदेंना मारण्याचा कट रचला गेला होता.
अच्छा.
हा कटच होता एक प्रकारचा. घरबशा लोकांना तुम्ही झेड सिक्युरिटी, वाय सिक्युरिटी आणि कसल्या कसल्या सिक्युरिटी देता.
सिक्युरिटी देतात.
जो माणूस मैदानात ऑन फील्ड काम करतोय, ज्याच्या जीवाला धोका आहे खराखुरा, त्याला तुम्हाला एक एका कॅटेगरीतली सिक्युरिटी द्यायला काय प्रॉब्लेम होता?
हं. काय प्रॉब्लेम आहे खरं.
आणि ती मुद्दाम डावलली गेली होती. त्यात शंभूराजे देसाईंची हतबलता त्यात दिसते की मी तर बोललो पण काहीच करू शकत नाही.
हो, हो. ते असे सांगतायत पण पण काहीच रिप्लाय नाही. खरं आहे.
हे सगळं प्रत्यक्षात घडत होतं. आणि जर तुम्ही स्वतःला जर एकनाथ शिंदेंच्या जर आपण तो परकाया प्रवेश वगैरे करणं म्हणतो, जर मी माझ्यासारखा माणूस जर त्या परिस्थितीत त्यांच्या शरीरात शिरला असता तर हा जो काही अपमान सहन करणं हे कदापि कठीण होतं.
हं, हं.
म्हणजे ते त्यांनी केलं एका लेवलपर्यंत. आणि नंतर मग ती राज्यसभेची निवडणूक, तेव्हा ते ती एक हां
नको. Who is Eknath Shinde ती इव्हेंट मॅनेजमेंट करणारी मुलगी म्हणते.
तो तर त्या जखमेवर मीठ चोळण्यासारखा प्रकार होता. आणि महत्त्वाची गोष्ट अशी, योगायोग असा होता की त्या निवडणुकीच्या दिवशी विधानभवनामध्ये मी माझ्या काही पत्रकार मित्रांना भेटायला गेलो होतो आणि त्यावेळेला राजेश कोचरेकर पत्रकार आहेत, ते आणि मी आम्ही बोलत असताना ते पुढे निघून गेले अचानक.
हां, हां.
त्यांना शिंदेसाहेब जाताना दिसले म्हणून ते त्यांना बोलायला गेले आणि मी शिंदेसाहेबांचे जे पी आहेत प्रभाकर काळे, जो माझा मित्र आहे, तर मी तो एका कोपऱ्यात उभा राहून फोनवर बोलत होता जिथे बहु नेटवर्क मिळत होतं, कारण विधानभवन क्षेत्रामध्ये ते जॅमर लावलेले असतात, त्यामुळे मोबाईल जाम होतात.
हां, हां. हं. हां, हां. जाम होता.
तर मी पुन्हा त्याच्याकडे त्याच्याशी बोलायला गेलो तर त्याने मला स्पष्टपणे सांगितलं होतं की तू माझ्या आजूबाजूला थांबू नकोस, जरा गडबड आहे.
हं.
आणि त्यामुळे मी पण निघण्याच्या तयारीतच होतो, फक्त त्याला मी निरोप द्यायला गेलो होतो की चाललो.
हां, बरोबर.
आणि मी जेव्हा जाताना बघितलं ना, तर शिंदे साहेबांचा चेहरा एका वेगळ्याच चेहऱ्यावरचे त्यांचे हावभाव होते आणि ते मग घाईघाईत गाडीत बसले, लोकांना त्यांनी असं हाताने कुणाला तरी काहीतरी सांगितलं आणि ते मग निघून गेले.
वीरभाव. हां, हां.
राजेश कोचरेकरांचं एक पुस्तक आहे महासत्तांतर, जे त्यांनी या सगळ्या सगळ्या गोष्टीवरती कसं कसं सत्तांतर झालं त्यावर लिहिलेलं आहे.
महासत नाट्यावरती. हां.
त्यात हा प्रसंग त्यांनी लिहिलेला आहे. तेव्हा त्यांनी त्यात स्पष्टपणे लिहिलं आहे की शिंदे साहेबांच्या चेहऱ्यावरती अस्वस्थता जाणवत होती, नेहमीसारखे दिसत नव्हते.
दिसत नव्हते.
त्यांचा जो शर्ट, सफेद शर्ट जो असतो, जो ज्याच्यावर कधी साधी सुरकुती दिसत नाही, तो थोडासा त्यांना त्या दिवशी मळलेला किंवा सुरकुतलेला वाटला.
दिसत नाही.
तर काहीतरी गडबड आहे हे तिथेच ज्यांना ज कळतं, इतकी वर्ष या सगळ्या गोष्टीत, या सगळ्या वातावरणात घालवलेले आहे त्यांनी, हां, त्यांना कळून चुकलं होतं.
बरोबर. समझने वाले को इशारा काफी.
मला थोडीशी कुणकुण लागली होती, पण राजेश कोचरेकर हे एक या सगळ्या वातावरणात खूप तसे आमच्यापेक्षा खूप ज्येष्ठ आहेत, मेनस्ट्रीम मीडियात आहेत आणि या सगळ्या लोकांच्या फार जवळ असतात.
मेनस्ट्रीम मीडियात जास्त मीडियात.
त्यांना ती त्यांची बॉडी लँग्वेज, देहबोली वगैरे पटकन ओळखता येते. ते त्यांनी मला तेव्हा असं हिंट दिली होती की काहीतरी गडबड आहे.
आम्ही नंतर सात सव्वा सातला मी पुन्हा या सगळ्यांना फोन लावण्याचा प्रयत्न करत होतो, पण कोणाचेच फोन लागत नव्हते. आणि रात्री मला वाटतं रात्री उशिरा साडेदहा पावणे अकराला माझ्या कानावर ती गोष्ट आली, कारण माझा एक मित्र जो या आमच्या तो विरारला राहणार आहे, त्याने अहमदाबाद हायवेवरती ह्या सगळ्या व्ही I P movements पाहिल्या आणि तिथे ते जे लोढाचं जे मंदिर आहे, काहीतरी मंगलधाम की काय, तिकडे एक असं अन्नपूर्णा हॉटेल आहे, तिथे थांबून ते काहीतरी चहा वगैरे घेत असताना त्यांनी त्या गाड्या तिथे थांबलेल्या बघितल्या.
हां, हां. हां, हां.
आणि त्यात त्यातली एक गाडी जी ज्याच्या आतमध्ये संजय शिरसाट वगैरे असं काहीतरी, मग त्याने मला सांगितलं की हे बऱ्याच मिनिस्टर्सच्या गाड्या तिथून गेल्या म्हणजे टुवर्ड्स त्यावरचं. मग मी जेव्हा त्या शोध घेतला तर आमचे पालघरचे एक आमदार आहेत पुढचे, तर त्यांचा त्यांच्या मुलाचा वाढदिवस होता असं कानावर आलं.
हां, हां.
वनगा, श्रीनिवास वनगा, त्यांच्या मुलाचा वाढदिवस होता.
वनगा.
तर त्या वाढदिवसाच्या सेलिब्रेशनला ही सगळी मंडळी गेलीत असं असं कोणीतरी त्याच्यावरती स्पष्टीकरण दिलं होतं. आणि नंतर सकाळ सकाळी हे जवळपास सगळं शिक्कामोर्तब झालं की हे सगळे सुरतला गेलेत आणि मग महाराष्ट्रात हे कधी भूतो न भविष्यती शिवसेना फुटली, शिवसेनेत बंड झालं आणि तेही फार मोठ्या प्रमाणात.
निश्चित झालं की ते
यापूर्वी शिवसेनेत जी बंड झाली ती इंडिव्हिज्युअल झाली होती.
झाली होती.
गणेश नाईक गेले, नारायण राणे गेले, छगन भुजबळ गेले, राजसाहेब गेले.
छगन भुजबळ. नारायण.
राजसाहेबांनी जाणीवपूर्वक संघटना फोडणं टाळलं. ते स्वतः निघाले आणि त्यांचे खास विश्वासू होते ते स्वतःहून त्यांच्यासोबत आले. पण राजसाहेब जेव्हा गेले आणि त्यांनी कालांतराने स्वतःचा पक्ष काढला तेव्हा निश्चितच शिवसेना बऱ्यापैकी रिकामी झाली होती.
बरोबर.
पण ते कसं होतं, मराठी घरातच दोन, एक शिवसैनिक ते एक मनसैनिक असे दोन भाऊ आपल्याला पाहायला मिळाले होते.
म्हणजे सैनिक.
पण हे सगळं शेवटी कुठेतरी मनात खदखदत असलेला जो राग, असंतोष, अवहेलना, अपमान या सगळ्यांचा कुठेतरी परिपाक असतो की मनाविरुद्ध जाऊन अशा गोष्टी कराव्या लागतात.
गोष्टी करा.